प्रत्येक गावामध्ये मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येतात. वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर मोतियाबिंदूला सुरुवात होतो. ज्या ज्या रुग्णांना मोतियाबिंदूचा आजार असतो त्यांना आपण एक तारीख देतो, त्यांना इथून नागपूरला घेऊन जातोय, डोळ्यांची पूर्ण तपासणी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया करून दिल्या जातो. शस्त्रक्रिया झाल्यानंतर पुन्हा डोळ्यांची एक तपासणी त्या दिवशी केली जाते. तिसऱ्या दिवशी त्यांना आपण परत सोडून देतो. परत सोडायच्या अगोदर त्यांना आपण त्यांच्या डोळ्यांची पुन्हा एकदा तपासणी केली जाते. त्यांचे ऑपरेशन, त्यांचे औषध, त्यांना जेवण, सकाळचा चहा, व परतीचा जो बिस्किटचा पुडा वगैरे देतो ते त्यांना आपण सगळं मोफत करतो. दोनशे ते अडीचशे लोक तपासणीसाठी येतात. त्यामध्ये जवळपास साठ ते सत्तर लोकांना मोतियाबिंदूचा आजार असतो. आपण दर महिन्याला जवळपास चार ते पाच कॅम्प करतो आणि सरासरी बारा महिने हा आपण उपक्रम चालवत आहोत.
आपल्या आमदाराला प्रचंड मताधिक्याने निवडून आणूया. रामटेकचा भूमिपुत्र, एक सक्षम नेतृत्व, ॲडव्होकेट आशिष नंदकिशोर जयस्वाल. दाबा एक नंबरची धनुष्य बाणासमोरील बटण, मिळेल तुम्हाला गतिमान शासन. अनेक आले, अनेक येतील रामटेक येथे निवडणूक लढायला, पण फक्त खरा भूमिपुत्रच साथ देईल जनसामान्यांच्या हाकेला. हवी महाराष्ट्राची वेगवान प्रगती, त्यासाठी निवडूया महायुती.